नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती परत आपले एकदा स्वागत. बघा काय बातमी आहे. वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आणि सुधारित आश्वासित प्रगती योजना यामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला असून कर्मचाऱ्यांना खूप मोठा लाभ होणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील घंटीवर प्रेस करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय माहिती आहे. सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत संवर्गातील कर्मचाऱ्यांचे आश्वासित प्रगती योजनेचा जारी करण्याबाबत उपरोक्त संदर्भे शासन निर्णय क्रमांक 3 मधील तरतुदीनुसार सातव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर 3 लाभाची सुधारित अंतर्गत आश्वासित प्रगती योजना ही दिनांक 1/1/2016 पासून अंमलात आलेली आहे. तसेच दिनांक 1/1/2016 ते सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित सेवांतर्गत प्रगती योजनेचा लाभ अनुदेय करण्याबाबतचे आदेश निर्गमित होण्याच्या तारखेपर्यंत ज्यांना शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 1/4/2010 नुसार सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा यथास्थिती पहिला व दुसरा लाभ मंजूर करण्यात आला आहे, अशा कर्मचारी अधिकारी यांचे असुधारित लाभाचे यापूर्वीचे आदेश रद्द करून त्यांना 3 लाभाच्या योजनेनुसार सातव्या वेतन आयोगाच्या वेतन मॅट्रिकनुसार पदोन्नतीच्या पदाच्या सातव्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीत सदर लाभ सुधारितरित्या मंजूर करण्यात येतील असे नमूद आहे. त्यामुळे याद्वारे आपणास कळवण्यात येते की सामान्य प्रशासन विभागात अंतर्गत संवर्गातील कर्मचाऱ्यांचे 12-24 वर्षाचे नियमित सेवेनंतर सुधारित आश्वासित प्रगती योजनेचा पहिला दुसरा लाभ दिनांक 1/1/2016 रोजी व नंतर अनुदेय झालेले आहे अशा कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला लाभ रद्द करून सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 वर्षाचे नियमित सेवेनंतर 3 लाभाच्या अनुषंगाने सुधारित करायचे असल्याने आपल्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे सुधारित प्रस्ताव सादर करावे. तसेच आपल्या क्षेत्रांतर्गत येणारे सर्व क्षेत्रीय कार्यालयातील कार्यालय प्रमुख यांना कर्मचाऱ्यांचे सुधारित प्रस्ताव सादर करण्याबाबत अवगत करावे. एकही कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव शिल्लक राहता कामा नये, अन्यथा पुढील कार्य काही परिस्थिती निर्माण झाल्यास कर्मचारी स्वतः जबाबदार राहतील. असे प्रकारचे हे प्रशासन विभागाचे पत्र आहे. निश्चितच हे सर्व जिल्हा परिषदसाठी हळूहळू लागू होईल. सध्या तरी हे जिल्हा असला तरी त्यानंतर सर्व जिल्हा परिषदलाही लागू होणार आहे. अशा प्रकारची माहिती आहे. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.